हे आरक्षण टिकेल असं तुम्हाला वाटतंय का? कारण का शरद पवार यांनी देखील अशा प्रकारचं वक्तव्य केलं, दोन हजार चौदा आणि अठराचं जे तरतूद केली होती विधेयक तेच परत मांडण्यात आलं.
फसवाफसवीचा खेळ आहे आणि ही फसवाफसवी मराठा आरक्षणापासून ते चंदीगडच्या महापौर पदापर्यंत, निवडणुकापर्यंत सर्वत्र देशात फसवाफसवी सुरू आहे. भारतीय जनता पक्ष हा फसवाफसवीच्या पायावर उभा आहे आणि ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. माझ्या माहितीप्रमाणे आत्ता दुपारी बारा वाजता जरांगे पाटलांनी त्यांच्या राज्यातल्या प्रमुख लोकांची बैठक बोलावलेली आहे आणि त्यात ते पुढील आंदोलनाची दिशा मांडतील. याचा अर्थ असा आहे, काल सरकारनं जो एक फसवणुकीचा प्रकार केला दहा टक्के आरक्षणाचा, तो मराठा समाजाला अजिबात मान्य नाही. त्यांना वाटते त्यांची फसवणूक झाली, सरकार त्यांचं समाधान करण्यात अपयशी ठरलेलं आहे. अशा वेळेला उद्या राज्यात कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाली तर सरकार गिरीश महाजन, गुलाबराव पाटील यांच्याप्रमाणे फक्त वरातीमध्ये नाचणार आहे का, हा प्रश्न आहे. मंत्री नाचतायत रस्त्यावर आणि जरांगे पाटलांचं उपोषण सुरू आहे. हा मराठा समाज अस्वस्थ आहे. हे असं नाचून का प्रश्न सुटणार आहेत का?
महाराजांनी शपथ घेतली होती.
महाराजांची शपथ खोटी आहे. बाळासाहेब ठाकरेंची यांनी अनेकदा शपथ घेतलेली आहे, आम्ही शिवसेना सोडणार नाही म्हणून. ह्या लोकांनी बाळासाहेबांच्या समाधीसमोर, बाळासाहेबांच्या मातोश्रीतल्या खुर्चीसमोर यांच्या शब्दांवरती काय विश्वास ठेवताय?
तर कोणत्याही क्षणी आचारसंहिता लागू शकते.
हा,
यापूर्वी इंडिया आघाडी असेल किंवा महाविकास आघाडी असेल, त्या बैठकांना कुठेतरी ब्रेक लागलेला.
अजिबात नाही. महाविकास आघाडीच्या बैठका सुरू आहेत, एकमेकांशी संपर्क चालू आहे, जागा वाटपाचा तिढा सुटलेला आहे. लवकरच मला असं वाटतं राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात येण्याआधी जागा वाटप पूर्ण झालेला असेल.
सभा असेल किंवा महाविकास आघाडीच्या सभा या देखील होणार होत्या, मात्र अद्याप त्याची काही घोषणा झाली नाही.
होतील ना, होतील. आता हे मध्ये महाराष्ट्रातले तुम्ही पाहताय आंदोलनं सुरू आहेत. उद्धव साहेबांचे दौरे आम्ही काही ठिकाणी रद्द केले मराठवाड्यातले या सगळ्या प्रकारामुळे. तरीही उद्या आम्ही सकाळी माननीय उद्धव ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर निघालेले आहेत. साधारण त्यांचा तीन दिवसाचा दौरा आहे. नांदेडला उतरून ते हिंगोली, परभणी अशा भागात उद्या तुम्हाला पूर्ण दौरा मी देईन त्यांचा, पण उद्या सकाळी ते मराठवाड्यातला दौऱ्यावर उद्धव साहेब निघालेले
सर,
जे पी नड्डा
आहेत.
किसानों का प्रोटेस्ट चल रहा है सर, किसानों का प्रोटेस्ट चल रहा
देखील मुंबई दौऱ्यावर आहे.
फार्मर्स का प्रोटेस्ट जो है वो हर जगह
है और
सरकार की तरफ से कहा गया कि शांति की बात सरकार बोल रही है,
किससे शांति,
पीस टॉक की बात कर रही है किसानों को।
किसके साथ? किसानों को पीस टॉक की जरूरत नहीं है, किसानों को एम एस एम एस पी की जरूरत है, मिनिमम सपोर्ट प्राइस, पेंशन। हाँ, और जो किसान दो हज़ार बीस के आंदोलन में मारे गए हैं, सात सौ किसान की डेथ हो गई है, उनके परिवार के एक सदस्य को नौकरी।